गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
शरद पवार हे या Maharashtra ला लागलेला कोरोना आहे असं माझं मत आहे. कारण गेल्या अनेक वर्षापासून या Maharashtra चं नेतृत्व ते करतायत आणि राज्यातल्या बहुजनांच्यावरती अत्याचार करण्याची भूमिका त्यांची कायम राहिलेली आहे आणि ते पुढेही चालू ठेवतील. त्यांच्याकडं ना कुठली विचारधारा आहे, ना कुठला अजेंडा आहे, ना कुठलं व्हिजन आहे. फक्त छोट्या छोट्या समूह घटकांना भडकवायचं, आपल्या बाजूला करायचं आणि त्यांच्यावरतीच अन्याय करायची त्यांची भूमिका आहे.
भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी 2020 मध्ये शरद पवार यांच्याविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे मोठा वाद निर्माण झाला होता. त्यांनी पवार यांना Maharashtra ला लागलेला कोरोना असं म्हटल्यामुळं त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र बारामती न्यायालयानं आज या प्रकरणात निकाल देताना पडळकर यांना निर्दोष मुक्त केलाय. कोरोनाच्या काळात पत्रकार परिषदेत पडळकर यांनी शरद पवार यांच्यावर टीका करताना वादग्रस्त विधान केलं होतं. यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे तत्कालीन शहराध्यक्ष अमर धुमाळ यांनी बारामती पोलीस ठाण्यात त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. यानंतर कोर्टानं समन्स बजावलं. हजर न राहिल्यानं अटक वॉरंटही निघालं होतं. या खटल्यात एकूण 4 साक्षीदार तपासण्यात आले. अखेर न्यायालयानं आज निकाल देताना नमूद केलं की पडळकर यांच्या विधानामुळे कुठल्याही जातीय दंगली उसळल्या नाहीत, तसेच त्यांचं विधान कोणत्याही समाजविरोधात नसून व्यक्तिविरोधात होतं. त्यामुळे सामाजिक तेढ निर्माण झाल्याचा आरोप सिद्ध झाला नाही आणि याच आधारावर त्यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे.